Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी इथे मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील युवकांच्या रॅलीचे आमदार शंकरराव गडाख मित्रमंडळ यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून टाकळीभान आणि बेलपिंपळगाव येथील सकल मराठा समाज बांधव 50 वाहनांमधनं अंतरवाली सराटीकडे निघालेल्या रॅलीचे नेवासा शहरामध्ये स्वागत करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला जात असलेल्या या वाहनांचा ताफा नेवासा शहरामध्ये दाखल होताच आमदार शंकरराव गडाख मित्रमंडळाच्या वतीनं नेवासा बसस्थानकाच्या समोर त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी आमदार शंकरराव गडाख यांचे स्वीय सहाय्यक सुनील जाधव, पोपटराव जिरे तसेच लक्ष्मण नाबदे, नारायण कोरेकर, संतोष पंढरे तसेच कृष्णा डहाळे यांच्यासह मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आज टाकळीभान येथून आंतरवाली सराटी येथे 50 गाड्या या मराठा बांधवांच्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी इथून रवाना झाल्या आहे. नेवासा येथे आले असता मान्य शंकरराव गडाख मित्रमंडळातर्फे आम्ही त्यांचं सर्वांचं आदरातिथ्य करून इथून त्यांना पुढच्या आंतरवाली सराटीसाठी शुभेच्छा दिल्या.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.